एका शेअर्सची दर्शनी किंमत ₹100 असून बाजारभाव ₹200 आहे. ही कंपनी 15% लाभांश देते. श्री पाटील यांनी ₹80,080 गुंतवून या कंपनीचे काही शेअर्स विकत घेतले. शेअर्सचा भाव ₹140 इतका झाल्यावर त्यातील काही शेअर्स विकून ₹20,980 उभारले. खरेदी विक्री करताना त्याने 0.1% दलाली दिली. तर किती शेअर्स त्यांच्याजवळ उरले? उरलेल्या शेअर्सवर किती लाभांश मिळेल? आपल्याला इथे गुंतवणूक केलेली एकूण रक्कम दिलेली आहे, शेअरचा बाजारभाव दिलेला आहे आणि शेअर्सची संख्या मात्र शोधायला सांगितलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करावं लागेल, तर गुंतवणूक केलेल्या रकमेवरून आपल्याला जर शेअर्सची संख्या शोधायची असेल तर त्या शेअर्सची जी खरेदी किंमत आहे ती शोधावी लागेल. तर आपण इथे लिहून घेऊयात, एका शेअरची खरेदी किंमत मग ती कशी मिळेल, तर हा जो बाजारभाव आहे त्या बाजारभावामध्ये दलाली बेरीज करावी लागेल, म्हणून बाजारभाव अधिक दलाली. तर बाजारभाव किती दिला आहे? बाजारभाव दिलेला आहे इथे 200, म्हणून आपण इथे लिहून घ्यायचं आहे 200 अधिक दलाली किती सांगितली आहे बघा, 0.1%. आता हा 0.1% दलाली कशावर आहे, तर त्या बाजारभावावर आहे. म्हणून आपल्याला त्या बाजारभावाला म्हणजे 200ला या टक्केवारीने गुणाकार करावा लागेल. मग आता 0.1% ह्याचं अंश आणि छेद अशा स्वरूपात आपल्याला रूपांतर लिहावं लागेल. तर त्यासाठी काय करायचं, जी टक्केवारी दिलेली आहे ती अंशस्थानी लिहायची आणि छेदस्थानी 100 लिहायची. अशा पद्धतीने आपण हे रूपांतर करून घेतलं. आता इथे सरळ रूप देऊयात, तर ही 2 शून्य आणि ही 2 शून्य निघून गेले. त्यामुळे पुढे काय राहिलं, तर हे 200 जसेच्या तसे आले अधिक 2 गुणिले 0.1, उत्तर आलं 0.2. आता ही बेरीज करूयात. बेरीज आपण समोरच लिहूयात कारण की आपल्याला खूप काही लिहायचं आहे. तर ही बेरीज येणार आहे 200.2 आणि एकक लिहायचं आहे रुपये. तर ही आपल्याला एका शेअरची खरेदी किंमत मिळाली. त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता पुढे आपण काय शोधूयात, तर शेअरची एकूण जी संख्या आहे ती शोधूयात. तर त्यासाठी इथे लिहून घ्यायचं आहे शेअर्सची एकूण संख्या बरोबर जी एकूण गुंतवलेली रक्कम आहे ती आपण अंशस्थानी लिहूयात. गुंतवलेली रक्कम छेद एका शेअरची खरेदी किंमत, एका शेअरची खरेदी किंमत. तर गुंतवलेली एकूण रक्कम किती आहे? ती आहे 80,080. मग इथे लिहूयात 80,080 छेद एका शेअरची खरेदी किंमत आहे 200.2. आता हा जर आपण भागाकार केला तर ह्याचं उत्तर येते 400. त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता आपण पुढे वाचूया. तर पुढे काय सांगितलं आहे? तर शेअर्सचा भाव 140 झाल्यानंतर काही शेअर विकले. मग आपल्याला काय करावे लागेल? तर इथे शेअरची विक्री किंमत शोधावी लागेल. म्हणून इथे लिहून घेऊयात, एक शेअरची विक्री किंमत बरोबर, तर विक्रीचा जो बाजारभाव आहे, बाजारभाव वजा दलाली. बघा काय करतो आपण, तर जेव्हा खरेदी किंमत शोधायची असते तेव्हा बाजारभावामध्ये दलाली बेरीज करतो आणि विक्री किंमत शोधायची असेल तेव्हा बाजारभावामधून दलाली वजा करतो. तर बाजारभाव किती होता? तर 140 होता तेव्हा विकलं, म्हणून 140 रुपये इथे लिहिले, वजा त्या 140 वरची दलाली आहे म्हणून 140 गुणिले दलालीची टक्केवारी आहे 0.1%, म्हणून 0.1 छेद 100. तर आता ह्याचं उत्तर किती येते बघा. इथे हा 0 आणि हा 0 निघून गेला, त्यामुळे काय झालं तर हे 140 जसेच्या तसे आले, वजा 14 गुणिले 0.1, तर त्यामुळे काय होईल तर 14 एके 14 हे जसेच्या तसे येतील आणि एक स्थान दशांश चिन्ह पुढे सरकवायचं आहे म्हणून एक स्थान पुढे येईल आणि छेदाच्या ठिकाणी 10 आहेत म्हणजे त्या 10मुळे आणखीन एक स्थान दशांश चिन्ह पुढे जाईल, तर एकूण 2 स्थान दशांश चिन्ह पुढे जाईल, त्यामुळे 0.14 आलं. तर आता 140 मधून 0.14 जर वजा केलं तर उत्तर येणार आहे 139.86 आणि एकक लिहायचं आहे रुपये. ही आपल्याला एका शेअरची विक्री किंमत मिळाली, त्याला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. आता आपण बाजूला लिहून घेऊया. तर शेअर विकल्यानंतर एकूण जी रक्कम उभारली गेली ती आपल्याकडे आहे आणि एका शेअरची विक्री किंमत देखील आहे, म्हणजे आपण विक्री केलेल्या शेअरची संख्या देखील शोधू शकतो. म्हणून आपण इथे लिहायचं आहे विक्री केलेल्या शेअर्सची संख्या बरोबर शेअर्स विकून उभारलेली रक्कम छेद एक शेअरची विक्री किंमत. तर हे उत्तर किती येणार आहे बघा. तर शेअर्स विकून उभारलेली रक्कम आहे 20,979. म्हणून आपण इथे लिहून घेऊयात 20,979 छेद एका शेअरची विक्री किंमत आहे 139.86. हा जर भागाकार केला तर ह्याचं उत्तर येते आहे 150. तर आपण ह्याला बॉक्स तयार करून घेऊया. आता बघा, एकूण शेअर आपल्याकडे मिळालेले आहेत, विक्री केलेले शेअर मिळालेले आहेत, म्हणजे शिल्लक राहिलेले जे उरलेले शेअर्स आहेत ते आपल्याला शोधता येतील. म्हणून आत्ता आपण हा ए प्रश्न सोडवूया. तर प्रश्न ए आहे, उरलेल्या शेअर्सची संख्या बरोबर जे एकूण शेअर्स आहेत 400, त्यामधून विक्री केलेले शेअर्स वजा करायचे. तर 400 मधून 150 वजा केले, उत्तर आलं 250 शेअर्स. याला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर पहिल्या म्हणजे ए प्रश्नाचं उत्तर मिळालं. आता बी प्रश्नाचं उत्तर, उरलेल्या शेअर्सवर किती लाभांश मिळेल. आता त्याच्याकडे जे 250 शेअर्स उरलेले आहेत त्यावर किती लाभांश मिळेल. तर हा लाभांश शोधण्यासाठी, एकूण लाभांश शोधण्यासाठी एका शेअरवरील लाभांश शोधावा लागेल. म्हणून इथे अगोदर लिहूया, एक शेअरवर मिळणारा लाभांश बरोबर शेअर्सची दर्शनी किंमत गुणिले लाभांश दर.
तर दर्शनी किंमत आपल्याला दिलेली आहे 100. मी इथे लिहिलं 100 गुणिले लाभांशचा दर आहे 15%. 15%ला आपण रूपांतर करताना काय करणार, तर जी टक्केवारी आहे ती अंशस्थानी लिहून छेदस्थानी 100 लिहिणार. तर इथे काय होईल, तर हे 100 हे 100 निघून गेले, राहिले 15. तर 15 काय आहे, तर 15 त्याचा लाभांश आहे एका शेअरचा, म्हणून इथे लिहिलं 15 रुपये. त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. जर एका शेअरवरील लाभांश 15 रुपये आहे तर मग 250 शेअर जे शिल्लक राहिलेले आहेत त्यावरील लाभांश शोधूयात. म्हणून प्रश्न बी, 250 शेअर्सवरील लाभांश बरोबर 250 गुणिले 15. हा गुणाकार जर केला तर उत्तर येणार आहे 15 0 0, 15 5 75चे 5, हातचे आले 7, 15 दोने 30 आणि 7 37, 3750 आणि एकक लिहायचं आहे रुपये. ह्याला देखील आपण बॉक्स तयार करून घ्यायचे. तर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मात्र हे शाब्दिक उदाहरण असल्यामुळे आपल्याला उत्तर देखील शब्दामध्ये लिहावं लागेल. तर इथे लिहायचे आहे किती शेअर्स त्याच्याजवळ उरले, तर इथे लिहायचं आहे त्याच्याजवळ 250 शेअर्स उरले व प्रश्न बीचं उत्तर लिहायचं आहे त्या उरलेल्या शेअर्सवर 3750 रुपये लाभांश मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा प्रश्न इथे सोडवून झालेला आहे. प्रश्न थोडासा मोठा आहे, पण व्यवस्थित एका बाजूने स्टेप बाय स्टेप जर सोडवला तर आपल्याला आपलं उत्तर सहज मिळू शकते.